नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण 4000 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती मराठी व्याकरण. तू पण माझ्याबरोबर प्रार्थना म्हण. अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. बरोबर या अधोरेखित शब्दाचा प्रकार शब्दयोगी अव्यय आहे. खालीलपैकी उभयान्वयी अव्यय नाही. हुशार हा शब्द उभयान्वयी अव्यय नाही. गुरुजी किंचित हसले या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. किंचित या अधोरेखित शब्दाचा प्रकार परिणामवाचक क्रियाविशेषण आहे. डोंगर या शब्दाची जात ओळखा. डोंगर या शब्दाची जात नाम आहे. माझे घर कोकणात आहे या वाक्यातील विशेषणाचा प्रकार ओळखा. माझे घर कोकणात आहे या वाक्यातील विशेषणाचा प्रकार सार्वनामिक आहे. खालील वाक्यातील अधोरेखित उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. नोकरी मिळावी म्हणून तो शहरात आला. अधोरेखित शब्द म्हणून या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार उद्देशबोधक आहे. खालीलपैकी कोणती सर्वनामे ही संबंधी सर्वनामे आहेत? जो, जी, जे. चहा गोड आहे यातील गोड पुढीलपैकी काय आहे? चहा गोड आहे यातील गोड हा शब्द विशेषण आहे. खेळताना सदची बॅट मोडली या वाक्यातील क्रियापद ओळखा. खेळताना सदची बॅट मोडली या वाक्यातील क्रियापद मोडली हे आहे. खालीलपैकी विकारी शब्द नसणारा पर्याय शोधा. क्रियाविशेषण अव्यय.
आई मुलाला हसवते कोणते क्रियापद आहे? आई मुलाला हसवते या वाक्यातील क्रियापद हे प्रायोजक क्रियापद आहे. कोण ही गर्दी या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार कोणता? अधोरेखित शब्द कोण या सर्वनामाचा प्रकार सामान्य सर्वनाम आहे. साप माझ्या समोरून गेला या वाक्यातील क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. साप माझ्या समोरून गेला या वाक्यातील क्रियाविशेषणाचा प्रकार स्थलवाचक क्रियाविशेषण आहे. तिने सारे धान्य निवडून ठेवले यातील अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारचा आहे? अधोरेखित शब्द निवडून हे धातुसाधित क्रियाविशेषण अव्यय आहे. सिंहाला चार पाय असतात अधोरेखित केलेल्या नामाचे सामान्य रूप ओळखा. अधोरेखित शब्द सिंहाला याचे सामान्य रूप सिंहा हे आहे. खालील कोणत्या वाक्यात क्रियाविशेषण अव्यय वापरले आहे? मागे या ठिकाणी दंगल झाली होती या वाक्यात क्रियाविशेषण अव्यय वापरले आहे. ताजमहल ही अतिसुंदर इमारत आहे अधोरेखित शब्दाची जात ओळखा. अधोरेखित शब्द ताजमहल या शब्दाची जात विशेषनाम आहे. आणि, व, शिवण्य, नी, आणखी या शब्दावरून प्रकार ओळखा. आणि, व, शिवण्य, नी, आणखी या शब्दाचे प्रकार समुच्चयबोधक आहे. पुढीलपैकी सामान्य नाम कोणते? मुलगी हे सामान्य नाम आहे. तो इतका खेळला की त्याचे अंग दुखू लागले या वाक्यातील अधोरेखित शब्द अव्यय ओळखा. अधोरेखित शब्द की हे परिणामबोधक शब्द आहे. खालीलपैकी कोणता शब्द विशेषण नाही ते ओळखा.
मी हे विशेषण शब्द नाही. चौपट, दसपट, दुहेरी ही कोणत्या विशेषणाची उदाहरणे आहेत? चौपट, दसपट, दुहेरी ही आवृत्तिवाचक विशेषण आहे. क्रियापदाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दास काय म्हणतात? क्रियाविशेषण हे क्रियापदाबद्दल विशेष माहिती देतो. मला चंद्र दिसतो यातील दिसतो या क्रियापदाचा प्रकार ओळखा. अकर्मक हे दिसतो या क्रियापदाचा प्रकार आहे. पुढील शब्दातून अचूक अव्यय प्रकार निवडा. अगबाई. केवल प्रयोगी अगबाई हा शब्द आहे. निशा ही माझी मुलगी आहे यातील अधोरेखित शब्दाचा नामाचा प्रकार ओळखा. अधोरेखित शब्द निशा या नामाचा प्रकार विशेष नाम आहे. तो सुंदर पक्षी आहे या वाक्यातील सुंदर हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? सुंदर हा शब्द विशेषण प्रकारचा आहे. खालीलपैकी सामान्य नाम असलेला शब्द कोणता? राष्ट्र हा सामान्य नाम असलेला शब्द आहे. खालील शब्दापैकी भाववाचक नाम ओळखा. माणुसकी हा शब्द भाववाचक नाम आहे. खालीलपैकी भाववाचक नाम कोणते? धैर्य हे शब्द भाववाचक नाम आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.